गणेश चतुर्थी जवळ येली, त्यानिमित्त तुम्ही डेकोरेशनसाठी किंवा तुमचा घर सजावटीसाठी झुंबर बघतास ना, तर हे झुंबर फक्त 1000 रुपयापासून चालू असत. याच सोबत तुमका हैसर लाकलूक करणारी तोरणा देखील मिळून जातली. याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी असत आणि फक्त 60 रुपयापासून चालू असत. ह्यांच्याकडे तुमका A to Z electrical वस्तू मिळान जातली. प्लस पॉइंट म्हणजे इतर ठिकाणी तीन चार गोष्टी घेतल्यावरती ऑफर मिळता, तर ह्यांच्याकडे तुम्ही एक जरी गोष्ट घेतलात तरी तुमका ऑफर मिळतली. तर गाववाल्यांनो, मी manoharchavan स्वागत करते तुमचा आणखीन एका आपल्या malvani minivlog मध्ये. गणेश चतुर्थी निमित्त लाइटिंग खरेदी करूसाठी मी इलय sawantwadi संचयनी पॅलेसच्या समोरच असलेल्या प्रकाश इलेक्ट्रिकल्स अँड स्पेअर्स मध्ये आणि त्यांच्याच खुशी लाईट अँड डेकोर मध्ये. ह्यांच्याकडे फोकसाचा कलेक्शन देखील एकदम जबरदस्त असता आणि हैसर तुमका लेझर लाईट देखील मिळून जातली. तोरणा तर ह्यांच्याकडे फक्त 60 रुपयापासून स्टार्टिंग असा आणि वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आपल्याक बघूक मिळतात. घरादाराक चार चांद लावणारे झुंबर तर ह्यांच्याकडे फक्त 1000 रुपयापासून चालू असत. पर्सनली माका तर ह्यो झुंबर जास्तच आवडलो. वॉल लाईट यांच्याकडे फक्त 600 रुपयापासून चालू असता आणि याच्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी आपल्याक बघूक मिळता. ह्यांच्याकडे 2 वे 4 वे लाईट फक्त 150 रुपयापासून चालू असा. मात्र 40 रुपयापासून हैसर तुमका बल्ब देखील मिळून जातले. 100 रुपयापासून तुमका ट्यूबलाईट मिळून जातली आणि 1200 रुपयापासून हैसर तुमका एकदम सिलिंग फॅन मिळून जातलो. सरफेस आणि POP fitting panel light देखील ह्यांच्याकडे अवेलेबल असा. ह्यांच्याकडे घरगुती फिटिंग मटेरियल, वायर आणि बराच काय माय तुमका नामवंत कंपनीचा मिळून जाणार. सोबतच तुमका ह्याच्यावरती 40 ते 50% डिस्काउंट देखील मिळून जाताला. स्क्रीनवर यांचो पत्तो येत असा, नक्की शॉपला व्हिजिट करा.
प्रकाश इलेक्ट्रिकलच्या वतीने आपल्या सर्व ग्राहकांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या दुकानात डेकोरेशन व लाईटीचे सामान ऑफर व डिस्काउंट रेटमध्ये भेटून जातील. गणपती बाप्पा
मोरया.